सर्वसामान्य कर्मचाऱ्यांसाठी नेहमी धडाडीने पुढे होणारे स्वच्छता निरीक्षक अंबानगरीचे अनंतजी वेडे परत रुजू झालेले आहेत. आपल्या भावना व्यक्त कराव्या.
आनंदजी वेळे साहेब आज आंबेजोगाई शहराचे दुले पाशा झालेले आहेत. कारण आंबेजोगाई शहरामध्ये स्वच्छता नावाची ही एक प्रत्येक घराची परंपरा आहे की त्यांनी स्वच्छता करून आपला कचरा आणून गाडीत टाकावा आणि त्यांनी ती नेऊन जिथे त्याची विल्हेवाट लागते त्या ठिकाणी नेऊन टाकावा. परंतु आंबेजोगाई शहरामध्ये असं झालेलं आहे की आंबेजोगाईमध्ये काही लोकांना अनंत वेडे नकोय असं ह्यांना वाटत होतं. परंतु आंबेजोगाई शहरातला जी नवरदेव झालेला आहे ते सगळ्याला पुरून उरतंय एवढं आम्हाला माहिती आहे. परंतु आंबेजोगाई शहरामध्ये काही राजकीय लोकांनी त्यांच्या बदलीसाठी भरपूर प्रयत्न केले, परंतु त्या राजकीय बदलीमुळे त्यांनी बदली झाली, त्यांनी करून आणली. आणि ह्या हिशोबाने जर आंबेजोगाई शहराचे जे आमचे स्वच्छता विभागाचे जे अध्यक्ष आहेत अनंत वेळे साहेब, ह्या अनंत वेळेला आंबेजोगाईनी सगळ्या जनतेने डोक्यावर उठवलेलं आहे, डोक्यावर बसविलेलं आहे. त्यांना असं घेऊन चालतात की ते आंबेजोगाई शहर एवढं स्वच्छ ठेवतात की आजपर्यंत मी बांधकाम सभापती होतो तेव्हापासून मी त्यांचा फ्रेंड झालेलो आहे की त्यांनी मला आंबेजोगाई शहरामध्ये कोणत्याही गल्लीत जर गेलो तर 2 मिनिटात त्यांची गाडी तिथं पोचत होती आणि ते सगळं करून जनावर असू द्या, कुठलाही जनावर असू द्या, ते मेल्यानंतर ते आणून त्याची लगेच विल्हेवाट लावत होते. आज आंबेजोगाई शहरामध्ये कितीही झालं तर फोन लावल्या लावल्या त्यांची गाडी आंबेजोगाई शहराच्या प्रत्येक दारात पोचत होती आणि आज पण पोचते. आज आता ही गेल्यानंतर काही आमच्या कर्मचाऱ्यांनी थोडंसं हे आरडाओरडा केला होता, पण ती जसे आंबेजोगाई त्यांची बदली झाली तसे आंबेजोगाई शहरामध्ये त्यांच्या फटाके जल्लोष एवढा मोठा केला आंबेजोगाई शहराच्या लोकांनी केला की तो आज आमच्या मनातून कधीच निघणार नाही अशा पद्धतीनं आमचा ते जल्लोष झालेला आहे अनंत वेडे साहेबांचा. आणि ते आल्यामुळे आंबेजोगाई शहरामध्ये एक आनंदाची अशी लाट झाली की आल्या आल्या त्यांनी कामाला सगळ्यांना लावून त्यांनी ते आज आंबेजोगाई स्वच्छ करून टाकली. काय राहिला असेल तरी त्यांना फोन आला की ते 2 मिनिटात गाडी तिथे पोहोचते. ह्या पद्धतीने आंबेजोगाई शहराच्या जनतेला एवढं त्यांचा प्रेम एवढं वाढलेलं आहे की त्यांनी स्वच्छता ठेवल्यामुळे प्रेम वाढलेलं, त्याच्यामुळं रोगराई टळते, रोगराई टळते, त्याच्यामध्ये कोरोना येत नाही. कोरोना काळात बी त्यांनी अशाच पद्धतीनं काम केलेलं आहे. ह्या पद्धतीनं काम जर अनंत वेळेसारख्या माणसाला जी ही राजकीय जी नेते आहेत त्यांना ती बरं वाटलं नाही, ह्या कारणाने ह्या लोकांनी या अनंत वेळे साहेबांची बदली केली होती.
बरं खतीब साहेब, काही अनंत वेडे साहेब रुजू झाले परत, त्यामुळे काही लोकांच्या पोटामध्ये पोटसूळ उठलेला आहे, त्यांना तुम्ही काय उत्तर देणार आमच्या माध्यमातून?
अरे साहब, ज्याच्या पोटात दुखत आहे त्या पोटाला किस कहीं खुशी कहीं गम तो होने वाला है और जहां गम होता है वहां पर वो उनकी अंगार भड़कते रहती है, लेकिन कितनी भी अंगार भड़की तो कोई फर्क नहीं पड़ता, हम उसके लिए पूर्ण विरुद्ध.